सर्व स्वामी सेवेकरांना Shri Swami Samarth. तर तुमचं PRIYA -lifestyle चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. आता मार्गशीर्ष महिना सुरू होणार आहे. मार्गशीर्ष महिना हा एकवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस ते वीस डिसेंबर दोन हजार पंचवीसपर्यंत मार्गशीर्ष महिना आहे. आणि मार्गशीर्ष महिन्याच्या कालावधीमध्ये आपण जेवढी जास्त माता लक्ष्मीची पूजा करता येईल, माता लक्ष्मीचं गुरुवारचं व्रत करता येईल, तेवढ्या सेवा उपासना ह्या महिन्यामध्ये करत असतो. हा महिना श्रावण महिन्यासारखाच पवित्र मानला गेला आहे. तर ह्या महिन्यामध्ये आपण मार्गशीर्ष महिन्यातले गुरुवारचे जे व्रत करत असतो, तर गुरुवारचे व्रत हे प्रत्येक सुवासिनी महिला करते किंवा पुरुष करू शकतात, कुमारिका मुलीसुद्धा करू शकतात. ज्या व्यक्तीला हे व्रत करण्याची इच्छा आहे ती व्यक्ती हे व्रत करू शकते. तर मार्गशीर्ष महिन्यामध्ये आपण जेव्हा गुरुवारचे व्रत करत असतो त्यावेळेला आपल्याकडनं खूप अशा चुका होत असतात की त्या चुका आपण करायच्या नाहीत किंवा मार्गशीर्ष महिना हा खूप पवित्र महिना मानला गेला आहे. ह्या महिन्यामध्ये ज्याप्रमाणे आपण श्रावण महिन्यामध्ये धार्मिक कार्य करतो, उपासना करतो, तप करतो, उपवास करतो, त्याचप्रमाणे मार्गशीर्ष महिन्यामध्ये सुद्धा धार्मिक कार्य करण्यासाठी आणि उपासना करण्यासाठी विशेष मानला गेला आहे. आपल्या हिंदू धर्मामध्ये श्रावण महिना, मार्गशीर्ष महिना हे खूप पवित्र महिना आहे. तर ह्या मार्गशीर्ष महिन्यामध्ये आपण ज्या आपण गोष्टी करत असतो त्या गोष्टी करताना आपल्याला कोणत्या गोष्टी ह्या महिन्यामध्ये टाळल्या पाहिजेत किंवा ज्या सुवासिनी महिला असतात, ज्या गुरुवारचं व्रत करत असतात की त्या दिवशी किंवा ह्या पूर्ण मार्गशीर्ष महिन्यामध्ये कोणत्या गोष्टी आपल्याकडनं टाळल्या जातील आणि कोणत्या चुका आपण आपल्या घरामध्ये करायच्या नाहीत की ज्यामुळं काय होईल तर माता लक्ष्मी आपल्यावर नाराज होते आणि आपल्या घरातून निघून जाण्याची सुद्धा शक्यता असते. यासाठी जेवढ्या शक्य होतील तेवढ्या जी पण सुवासिनी महिला आपल्या घरामध्ये मार्गशीर्ष महिन्यातले गुरुवारचे व्रत करते किंवा जी पण महिला जिला व्रत करण्या करता येत नाही काही प्रॉब्लेममुळं, पण तिनं या छोट्या मोठ्या गोष्टी किंवा ही जी कामं आहेत ती आपल्या घरामध्ये मार्गशीर्ष महिन्यामध्ये टाळावीत. तर ही कामं कोणती आहेत आणि कोणत्या गोष्टी आहेत की ह्याविषयीच तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये मी सविस्तर अशी माहिती देणार आहे. तर तुम्ही हा व्हिडिओ कुठे स्किप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, नक्की सबस्क्राईब करा. आता मार्गशीर्ष महिना थोड्याच दिवसामध्ये, थोड्या कालावधीमध्ये मार्गशीर्ष महिना सुरू होईल. तर मार्गशीर्ष महिन्यामध्ये विशेष असे गुरुवारला खूप महत्त्व आहे बघा. प्रत्येक सुवासिनी महिला गुरुवारचं व्रत घरामध्ये करत असते. गुरुवारी ज्या महिलांना शक्य होईल ती उपवास करत असते, पण ज्या महिलांना काही अडचणीमुळे उपवास करणं शक्य होत नाही, काही त्यांच्या हेल्थ इश्यूमुळे उपवास करणं शक्य होत नाही, त्या महिलांनी जरी आपल्या घरामध्ये पूजा मांडणी जरी केली तरीसुद्धा चालू शकते. पण काही अशा गोष्टी आहेत बघा आणि अशी कामं आहेत की जी कामं ह्या महिन्यामध्ये पूर्ण महिन्यामध्ये तुम्हाला जेवढी टाळता येईल तेवढी टाळा. पण ज्यांना काही घरातल्या प्रॉब्लेममुळे पूर्ण महिनाभर ही कामं टाळणं शक्य नाही त्यांनी नक्कीच गुरुवारी तरी तुम्ही ह्या चुका घरामध्ये करू नका.
तेवढं शक्य
तेवढं आपण आपल्या घरामध्ये ह्या महिन्यामध्ये मांसाहारी बनवायचं नाही. मांसाहारी आपल्याला बनवायचंसुद्धा नाही. मांस शुद्ध शाकाहारी भोजन आपल्याला ह्या पूर्ण महिन्यामध्ये घ्यायचं आहे. जेवढं शक्य होईल तेवढं तुम्ही मार्गशीर्ष महिन्यामध्ये शुद्ध शाकाहारी भोजन घेण्याचा प्रयत्न करा. मांसाहारी आपल्या घरामध्ये बनवू नका, कारण हा एक महिना धार्मिक उपासनेचा महिना असतो. त्यानंतर आता गुरुवारी बघा, गुरुवार हा खूप म्हणजे खूप महत्त्वाचा आहे बघा. आता गुरुवार म्हटल्यानंतर आपल्या स्वामींचा सुद्धा वार आहे आणि मार्गशीर्ष महिन्यातले गुरुवार म्हणजे प्रत्येक सुवासिनी महिलांचा आनंदाचा दिवस असतो. म्हणजे ते प्रत्येकजण मार्गशीर्ष महिन्यातले उपवास करत असतात. मार्गशीर्ष महिन्यातली माता लक्ष्मीची पूजा मांडणी घरामध्ये करत असतात. यासाठी प्रत्येक सुवासिनी महिलेसाठी हा दिवस खूप महत्त्वाचा असतो. तर ह्या दिवशी बघा, ह्या दिवशी प्रत्येक आपल्याला सर्वांना वाटतं की आपण आपल्या घरामध्ये खूप जास्त प्रमाणात स्वच्छता करावी, कारण जिथं स्वच्छता असते ना तिथंच माता लक्ष्मीचं आगमन होत असते आणि माता लक्ष्मी त्याच ठिकाणी स्थिर राहत असते. यासाठी स्वच्छता करणं तर खूप असे गरजेचं आहे. पण तुम्ही ह्याही गोष्टी लक्षात ठेवल्या पाहिजे की गुरुवार म्हटल्यानंतर बघा, आपण वर्षानुवर्ष खूप अशा महिलांकडे ह्या चुका होत गेलेल्या आहेत. कारण गुरुवार हा गुरुवार म्हटल्यानंतर आपण जेवढी स्वच्छता करणार आहे तेवढी तर करत जातोच, पण आपल्याला जी कामच ह्या दिवशी करायची नाही तीही आपल्याकडनं वर्षानुवर्ष होत गेलेली आहेत. तर बघा, सुवासिनी महिला म्हणजे काय, तर त्या घराची लक्ष्मी असते की जी त्या घराची करती स्त्री असते, की जिच्या कामावरती तिच्या तिनं जी कामं करते ना त्या कामावरती त्या घराची प्रगती आणि अधोगती होत गेलीत ना तर त्या कुटुंबाची नक्कीच प्रगती होत जाते. आणि तिच्या हातून जर काही चुकीची कामं होत गेली तर त्या घराची अधोगती होत जाते. यासाठी प्रत्येक सुवासिनी महिलेने गुरुवारी आपल्या घरामध्ये चुकूनही ही कामं करायची नाहीत तुम्हाला. तर तुम्हाला ह्याही गोष्टी मी सांगते बघा, कारण माता लक्ष्मी ही त्याच घरामध्ये स्थिर असते आणि त्याच घरामध्ये माता लक्ष्मी राहते ज्या घरामध्ये त्या घरातील सुवासिनी महिलेचा म्हणजे जी ती लक्ष्मी असते त्या कुटुंबातली, त्या कुटुंब कुटुंबातील स्त्रीचा सन्मान आदर केला जातो. कारण त्या घरामध्ये जर ती महिला आनंदित असेल तर त्या ठिकाणी माता लक्ष्मीसुद्धा नक्कीच स्थिर राहते आणि त्या घरामध्ये सुद्धा नक्कीच यश येत जातं. यासाठी पहिल्या गोष्टी लक्षात ठेवा की ज्या घरातली जी लक्ष्मी आहे तिला कसं आनंदित ठेवता येईल यासाठी नक्कीच प्रयत्न करा. आता तुम्हाला एक गोष्ट सांगते की आता गुरुवारी आपल्याला प्रथम काय करायचं, तर गुरुवार म्हटल्यानंतर ज्या प्रमाणात आपण सर्वजण स्वामी सेवेकरी आहोत म्हटल्यानंतर आपल्या स्वामींचा वार हा गुरुवार आहे आणि गुरुवार म्हटल्यानंतर प्रत्येक स्वामी भक्तांचा आवडता वार असतो, कारण ह्या दिवशी आपण जेवढे शक्य होईल तेवढे सुद्धा आपल्या स्वामींची सेवा करत असतो. पण मार्गशीर्ष महिन्यातला गुरुवार म्हटल्यानंतर ह्या दिवशी आपल्याला जेवढे शक्य होईल तेवढे आपल्या माता लक्ष्मीची सुद्धा पूजा करायची आहे. आता गुरुवार हा ज्याप्रमाणे माता लक्ष्मीचा आवडता दिवस आहे, मार्गशीर्ष महिन्यातले गुरुवार म्हटल्यानंतर माता लक्ष्मीचा दिवस आहे, त्याचप्रमाणे गुरुवार हा भगवान विष्णूंना सुद्धा समर्पित आहे. यासाठी आपल्या घरामध्ये अशी कोणतीच कामं तुम्ही करू नका की ज्यामुळं भगवान विष्णू आपल्यावर नाराज होतील आणि ज्या वेळेला भगवान विष्णू नाराज होतील त्या ठिकाणी माता लक्ष्मी ही भगवान विष्णूंची अर्धांगिनी आहे म्हटल्यानंतर ती सुद्धा आपल्यावर नाराज होऊन तिथून निघून जाण्याची शक्यता असते. यासाठी महिलांना एवढंच सांगायचं की गुरुवारी तुम्ही महालक्ष्मीचं व्रत हे मनापासून करणार, त्या पूजा मांडणी करणार, पण तुम्ही ही जी काम आहे ती कामं नक्कीच टाळण्याचा प्रयत्न करा. तर पहिल्यांदा तुम्हाला मी एक काम सांगते की बघा, प्रत्येक महिला ही आपल्या घरामध्ये गुरुवार म्हटल्यानंतर जेवढी जास्त स्वच्छता करण्याचा प्रयत्न करेल तेवढी करत असते, पण तिनं त्याच गोष्टी त्या दिवशी करायच्या नाहीत. तुम्हाला जी पण तुमच्या घरातली जी पण स्वच्छता करून घ्यायची आहे ती तुम्ही बुधवारी आदल्या दिवशी करून घ्या किंवा दोन दिवसापूर्वी आधीच करून ठेवा. पण तुम्ही गुरुवारी कोणत्याही प्रकारच्या आपल्या घरातले आपल्याला जाळा जळमाटे काढायचे नाहीत, कोणत्याही प्रकारचं अडगळीचं सामान आपल्याला त्या दिवशी काढायचं नाही, कोणत्याही प्रकारची कानाकोपऱ्याची साफसफाई आपल्याला त्या दिवशी घरामध्ये करायची नसते. ह्या गोष्टी लक्षात ठेवा आणि जेवढं शक्य होईल तेवढं तुम्ही गुरुवारी अडगळीचं सामान किंवा कानाकोपऱ्यातल्या जाळा काढण्याचा प्रयत्न किंवा जास्त साफसफाई घरात करण्याचा प्रयत्न करू नका ह्या दिवशी. तर आता मी तुम्हाला सांगते की गुरुवारी बघा, खूप महिला वर्षानुवर्ष हे चूक करत आलात. तुम्हाला एक सांगते की गुरुवारी चुकूनही गुरुवारी कुठल्याच सुवासिनी महिलेनं आपले केस धुवायचे नसतात, कारण आपण जेव्हा गुरुवारी केस धुतो ना त्यावेळेला आपला गुरुग्रहसुद्धा खराब होत जात जातो आणि ह्याच्या पाठीमागं खूप असं वैज्ञानिक कारणसुद्धा आहे की ज्यामुळं महिलांनी गुरुवारी आपले केस धुवायचे नसतात. तुम्हाला जेवढं शक्य होईल तेवढं तुम्ही गुरुवारी केस धुणं नक्कीच टाळा. तुम्ही त्याच्या आदल्या दिवशी बुधवारी वगैरे तुम्ही तुमचे केस धुवू शकता, पण गुरुवारी तुम्ही केस धुवू नका. पण काही प्रॉब्लेममुळे, अडचणमुळे जर तुम्हाला गुरुवारी जर केस धुण्याची वेळ जर आलीच तशी तर तुम्ही काय करा, तर तुमचं जे आंघोळीचं आपलं पाणी असतं त्या आंघोळीच्या पाण्यामध्ये आपल्याला थोडीशी, आपल्या हिंदू धर्मामध्ये खूप श्रेष्ठ मानले गेले आहे, ज्या गायीच्या पोटामध्ये तेहतीस कोटी देव असतात त्या गायीचं गोमूत्र जरी तुम्ही पाण्यामध्ये थोडंसं टाकून जरी त्यानं जरी आंघोळ केली तरी सुद्धा चालू शकते. पण शक्य होईल तेवढा प्रयत्न करा की ह्या दिवशी तुम्ही केस धुवू नका. तर ही एक गोष्ट झाली. तर तुम्हाला अजून एक गोष्ट सांगते की ह्या दिवशी बघा, शक्य होईल तेवढी आपण फरशी म्हणजे आपल्या घरातली जी फरशी असते ती आपल्याला पुसायची नसते. पण आपण आता ह्या दिवशी पूजा मांडणी करणार, आपण आपल्या घरामध्ये माता लक्ष्मीची पूजा करणार, उपासना करणार, उपवास करणार. वाटते गुरुवार म्हटल्यानंतर स्वच्छता सगळीकडे करण्याची खूप इच्छा असते की आपल्याला असं उपवास म्हटल्यानंतर पूजा मांडणी वगैरे आपल्याला जेवढं स्वच्छ करता येईल तेवढा आपण प्रयत्न करत असतो. पण गुरुवारचं आपल्या घरातलं कुठल्याही प्रकारची पुसापुसी साफसफाई करायची नसते. थोडक्यात आपल्याला फरशीसुद्धा पुसायची नाही ह्या दिवशी. पण काही वेळेला काही महिलांच्या घरामध्ये छोटी लहान मुलं असतात किंवा काही महिलांच्या घरामध्ये वृद्ध व्यक्ती असतात की ज्यामुळे त्यांना फरशी पुसावीच लागते. तर त्या महिलांनी काय करायचं, शक्य होईल तेवढं ह्या गोष्टी टाळण्याचा प्रयत्न करा. पण त्यातनं पण जर असा प्रॉब्लेम आला तर काय करायचं ह्या विषयीसुद्धा तुम्हाला मी सांगत आहे. तर तुम्ही काय करा, पाणी जे तुम्ही फरशी पुसण्यासाठी घेता त्यामध्ये तुम्ही चिमूटभर हळद टाका आणि त्यानं तुमच्या कानाकोपऱ्यातली न पुसता तुम्ही जी वरच्यावर पुसता येईल तेवढी पुसण्याचा प्रयत्न करा. किंवा काय करा तुम्ही, तर जिथं तुम्ही पूजा मांडणी करणार आहे ना त्या ठिकाणी सुद्धा तुम्ही थोडंसं पाण्यामध्ये हळद टाका आणि ती जागा तेवढी पुसून घ्या आणि तिथं तुम्ही पूजा मांडणी करा. पण शक्य होईल तेवढे ह्या गोष्टी टाळण्याचा प्रयत्न करा. त्यानंतर आता तुम्हाला दुसरी गोष्ट सांगते बघा, आता आपण गुरुवार म्हटल्यानंतर प्रत्येकजण आपल्या घरामध्ये पूजा मांडणी सर्व सेवा ह्या करत असतो. तर त्या दिवसांमध्ये किंवा मार्गशीर्ष महिन्यामध्ये कधीही सोमवार, मंगळवार, बुधवार कधीही किंवा गुरुवारीच असं नाही ठरवून गुरुवार, मार्गशीर्ष महिना पूर्ण पवित्र महिना आहे. तर त्याचप्रमाणे गुरुवारसुद्धा सांगते, गुरुवार किंवा कोणत्या जरी वारी तुमच्या घरी जर एखादी कुमारिका मुलगी आली किंवा सुवासिनी जर एखादी व्यक्ती आली, जी पण व्यक्ती एखादी महिला स्त्रिया येतील तर त्या व्यक्तींना तुमच्या घरामध्ये जर एखादं फळ असेल तर ते फळ द्या किंवा थोडीशी साखर द्या किंवा त्यांना हळदी कुंकू लावा. पण असं जर महिला आल्या तर त्यांना असंच तुम्ही जाऊ देऊ नका. त्यानंतर तुम्हाला एक गोष्ट सांगते की ह्या मार्गशीर्ष महिन्यामध्ये तुम्हाला जेवढं शक्य होईल तेवढं तुम्ही दानधर्म करण्याचा प्रयत्न करा. आता दानधर्म म्हणजे काय, तर बघा मंदिराबाहेर आता गुरु दर गुरुवारी आपल्या मंदिरामध्ये स्वामींच्या केंद्रामध्ये आरती होत असते. तर जेवढं शक्य होईल ना तेवढं तुम्ही मंदिराच्या बाहेर जाऊन केळी किंवा बर्फी ज्या आपण जी गरीब गोर गरीब गरजू व्यक्ती असतात त्या त्यांना अन्नदान करण्याचा प्रयत्न करा. तुमच्याकडे जे आहे त्या वस्तू त्यांना दान करण्याचा प्रयत्न करा. ह्यामुळे सुद्धा माता लक्ष्मी नक्कीच आपल्यावर प्रसन्न होते आणि स्वामींचा सुद्धा कृपा आशीर्वाद आपल्यावर राहतो. तर अशा काही छोट्या मोठ्या गोष्टी होत्या की आपल्याला गुरुवारचे केस धुवायचे नाहीत, घरामधली फरशी धुवायची पुसायची नसते. आणि तुम्हाला अजून एक गोष्ट सांगते की जेवढं शक्य होईल तेवढं तुमच्या घरामध्ये सकाळ संध्याकाळ गोमूत्र शिंपडण्याचा प्रयत्न करा, की ज्यामुळं काय होतं तर आपल्या घरामध्ये खूप वेळाला घरातून बाहेर जी माणसं जात असतात ती नंतर आपल्या घरी परत येतात, त्यावेळेला येताना ती नकारात्मकता घरात घेऊन येत असतात. यासाठी आपल्या घरामध्ये गोमूत्र हे सकाळ संध्याकाळ नक्की शिंपडा. आता त्यानंतर तुम्हाला सांगते की जेवढं तुम्हाला ह्या दिवशी गुरुवारी जेवढी आपल्या माता लक्ष्मीची पूजा सेवा उपासना करणं शक्य होईल तेवढी पूजा उपासना करा. तुम्ही तुमच्या घरामध्ये जेवढं श्रीसुक्ताचं पठण करता येईल तेवढं श्रीसुक्ताचं पठण करा. आणि त्यानंतर तुम्हाला जेवढी भगवान विष्णूंची सुद्धा पूजा सेवा उपासना करता येईल तेवढी करा. कारण आपण जेवढी भगवान विष्णूंची सेवा ह्या दिवशी करणार आहे, भगवान विष्णूंचं विष्णू सहस्रनाम पठण करा की जेवढं सेवा करणार आहे त्यामुळं काय होणार तर लक्ष्मी माता ही आपल्या खुश होणार आहे. आणि ज्या वेळेला लक्ष्मी माता आपल्यावर खुश होते त्यावेळेला ती आपल्या घरामध्ये निरंतर वास्तव्य करते. पण तो अशी छोटी मोठी गोष्टी होत्या की आपण त्या गुरुवारच्या करायच्या नसतात. आणि मार्गशीर्ष महिन्यातला पवित्र महिना आहे, या दिवशी महिलांनी नक्कीच जेवढं शक्य होईल ना तेवढं तुम्ही ह्या दिवशी ह्या गोष्टी चालण्याचा प्रयत्न करा. आता पूर्ण महिनाभर प्रत्येकाच्या घरामध्ये मांसाहारी काही लोक असतात बघा की त्यांच्या घरामध्ये जसं श्रावण महिन्यामध्ये आपण पूर्ण शुद्ध शाकाहारी जेवण बनवतो, मांसाहारी पूर्ण बंद करतो, पण मार्गशीर्ष महिन्यामध्ये सुद्धा असं पूर्णपणे शुद्ध शाकाहारी खाण्याचाच प्रयत्न करा. तुम्ही मांसाहारी घरामध्ये बनवू नका. पण काही लोक असतात की ती आपलं ऐकत नाहीत. काही प्रत्येकाच्या घरामध्ये काही ना काही तर लोक असतात बघा की जे बोलतात की आ तुम्ही तुम्ही देवाचं करा पण आम्हाला अशा गोष्टी सांगू नका, म्हणजे आम्हाला असं तुम्ही काही सांगू नका. त्यामुळं त्या गो घरामध्ये आपल्याला म्हणजे खूप असे प्रॉब्लेम असतात. त्यामुळे तुम्हाला एक सांगते की गुरुवार आता हिंदू धर्मामध्ये गुरुवार हा प्रत्येक घरामध्ये पाळला जातो. कोणताही घर हिंदू धर्मामध्ये मला तर असं वाटत नाही की त्या घरामध्ये गुरुवारसुद्धा असे पदार्थ बनवले जातील. त्यासाठी गुरुवारी तुम्ही तुमच्या घरामध्ये माता लक्ष्मीची स्वच्छ म्हणजे आदल्या दिवशी तुम्ही सर्व स्वच्छता करून घ्या बुधवारी आणि गुरुवारी तुम्ही अगदी मनापासून श्रद्धेनं माता लक्ष्मीची पूजा मांडणी करा. मी जे नियम सांगितले, ज्या गोष्टी सांगितल्या त्या गोष्टींचं नक्कीच पालन करा. आणि अजून एक गोष्ट राहिली की गुरुवारी तुम्हाला आपल्या हुंबरट्याला, म्हणजे गुरुवारीच नाही तर मार्गशीर्ष महिन्यातल्या प्रत्येक दिवसा दिवशी आपल्याला आपल्या हुंबरट्याला हळदीचं लेपन हे नक्कीच करायचं आहे. गोमूत्र घ्यायचं, त्याच्यामध्ये चिमूटभर हळद टाकायचं आणि हिनं आपल्या हुंबरट्याला हळदीचं छानपैकी लेपन करून घ्या. आपलं जे प्रवेशद्वार असतं ते प्रवेशद्वार सुशोभित करण्याचा प्रयत्न करा की जिथून माता लक्ष्मीचं आगमन होत असते. कारण जेव्हा आपलं प्रवेशद्वार असतं, जे आपल्या घराचा हुंबरटा असतो, घराचं जे अंगण असतं ते जेव्हा सुशोभित असतं, चांगलं असतं, त्यावेळेला प्रत्येक व्यक्तीला वाटतं की आपण ह्या घरामध्ये प्रवेश करावं. यासाठी आपले प्रवेशद्वार जेवढं सुशोभित आणि चांगलं ठेवण्याचा प्रयत्न करता येईल तेवढं करा. तुम्ही तुमच्या दारावरती स्वस्तिक काढ काढा किंवा अंगणामध्ये एक छोटीशी रांगोळी काढा, हुंबरट्याचं पूजन करा, हुंबऱ्यावर छोटीशी रांगोळी काढा. लक्ष्मीची पावलं असतील तर त्या पावलांना सुद्धा रांगोळी वगैरे साईडला काढून घ्या. अशा पद्धतीने तुम्ही गुरुवारी नक्कीच आपल्या घरामध्ये ह्या ह्या सेवा करू शकता. आणि मी जी कामं सांगितली ती कामं नक्कीच तुम्ही तुम्हाला इतर दिवशी टाळता येत नाही, पण मार्गशीर्ष महिन्यातल्या गुरुवारी तुम्ही ह्या कामं घरामध्ये खरंच करू नका. तुम्ही जर ही कामं तुमच्या घरामध्ये करत गेला ना तर त्याचा त्या पूजेचा म्हणजे माता लक्ष्मीची तुम्ही किती जरी सेवा उपासना केली ना तर त्याचं फळ तुम्हाला कधीही मिळणार नाही. कारण जेव्हा भगवान विष्णू आपल्यावर नाराज होणार तेव्हा माता लक्ष्मी आपल्याला आपल्यावर कशी प्रसन्न होणार हा विचार करा. आणि आपल्या घरामध्ये जर माता लक्ष्मी निरंतर वास करायची असेल तर तुम्ही या चुका नक्कीच टाळा. तर आजच्या व्हिडिओमार्फत मी तुम्हाला हीच माहिती दिली की गुरुवारी आपल्याला कोणत्या गोष्टी महिलांनी घरामध्ये करायच्या नाहीत, कोणत्या गोष्टी करायच्या आणि कोणत्या गोष्टी करायच्या नाहीत आणि त्या चुका आपल्याला टाळायच्या आहेत. तर तुम्हाला जर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि नक्कीच सबस्क्राईब करा. भेटूया आता नेक्स्ट व्हिडिओमध्ये. पण सर्व स्वामी सेवेकरांना Shri Swami Samarth.